नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण ताज्या हिरव्या वाटाण्यापासून चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत अशी रेसिपी बनवूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि हे वाटाणे यामध्ये घालून घ्यायचे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचे आणि हे वाटाणे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वाटाणे भाजत असताना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे वाटाणे सर्व बाजूने एकसारखे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता वाटाण्याला एकसारखा डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता हे भाजलेले वाटाणे एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. मी संपूर्ण वाटाणे ताटामध्ये काढून घेतलेत. आता हे वाटाणे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत. एक मॅशर घेऊयात आणि त्याच्या मदतीने आपण हे वाटाणे एकसारखे प्रेस करून घेऊयात. तुम्ही हवं तर हे वाटाणे भाजण्याऐवजी थोडा वेळ पाण्यामध्ये घालून शिजवून घेतले आणि नंतर अशा पद्धतीने बारीक करून घेतले तरीही चालतील. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट बनवली तरीही चालेल. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आणि हे बटाटेही आपल्याला मॅशरने एकसारखे बारीक करून घ्यायचे आहेत. वाटाणा आणि हा बटाटा आपल्याला एकजीव होईल इथपर्यंत बारीक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता बटाटा आणि वाटाणा एकसारखा मिक्स झालेला आहे, पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. इथे मी थोड्या प्रमाणात मसाले घेतलेत. 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे संपूर्ण पदार्थ यामध्ये घालून घेऊयात. एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलाय आणि मोकळा सुटसुटीत करून घेतलाय. हा कांदाही आपण यामध्ये घालून घेऊयात. आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायचे. इथे मी एकच मिरची यामध्ये वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा धने पावडर घालून घेऊयात. जर तुम्ही धने ओबडधोबड चेचून जर यामध्ये घातले तेही यामध्ये खूप छान लागतील. आता हे संपूर्ण पदार्थ आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. घट्टसर गोळा होईपर्यंत एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे एकसारखं मिक्स करत असताना पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाहीये. आता यामध्ये 3 ते 4 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायचे. कोथिंबीर जरा जास्त प्रमाणामध्ये घातली तरीही चालेल. यामध्ये कोथिंबीर खूप चवीला छान लागते.
आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्येही पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बटाटा आपला अजून ओलसर आहे, यामध्येच हे बेसन पीठ कॉर्नफ्लॉवर एकसारखं मळून घ्यायचं आहे. मळत असताना आपल्याला अगदी दाबून घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी याचा अशा पद्धतीने गोळा मळून घेतलेला आहे. 1 चमचा तेल लावून घेऊयात. तेल लावल्यानंतर आता आपल्याला याचे लहान लहान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. लांबट गोल कोणताही आकार जो तुम्हाला शेप द्यायचा आहे तो आकार तुम्ही देऊन घ्या. मी या आकारामध्ये याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. लगेच आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण मिश्रणाचे आपल्याला अशाच पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर काढून घ्यायचे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून घेऊयात आणि याची पातळसर स्लरी तयार करून घेऊयात. जर तुम्हाला असं वाटलं की स्लरी जरा पातळ झालेली आहे, अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून स्लरी एकसारखी मिक्स करून घ्या. इथे आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झालेली आहे. जे आपण बटाट्याचे गोळे बनवून ठेवलेले आहेत ते गोळे घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने या स्लरीमध्ये एकसारखे बुडवून घ्यायचे. संपूर्ण गोळ्याला ही स्लरी एकसारखी लागली गेली पाहिजे. आता हा गोळा आपल्याला बारीक आकाराच्या रव्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. या जागेवरती तुम्ही ब्रेडचा चुरा असतो तो वापरला तरीही चालेल. आता हा रवा आपल्याला एकसारखा या गोळ्याला कोट करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला हा गोळा कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये घालून घ्यायचा आहे. डबल कोटिंग करतोय आपण. एकसारखा हा गोळा ओलसर झाला की पुन्हा आपल्याला सुकलेल्या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा कोट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण गोळ्याचे कोटिंग करून घ्यायचं आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी चांगल्या गरम तेलामध्ये आपल्याला हे गोळे तळण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला असं वाटतं की हे गोळे एकमेकाला चिकटले जातात, पण तुम्ही पाहू शकता अलगद असे हे गोळे वेगळे होत आहेत, अजिबात चिकटले जात नाहीत. यासाठी यामध्ये मी आणखीन थोड्या प्रमाणामध्ये तळताना गोळे घालून घेतलेले आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला खरपूस रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण या मिश्रणामध्ये बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, बटाट्याच्या आणि वाटाण्याच्या मिश्रणामध्ये एकसारखं मिक्स केलेलं होतं, तेही आतपर्यंत छान शिजलं गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे छान असे तळले जातात. तुम्ही पाहू शकता याचा रंग संपूर्णपणे बदललेला आहे. वरून खूपच छान असा याला रंग आलेला आहे आणि कुरकुरीत असे हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तेलातून बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेले ही वडे आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात.
अगदी झटपट तयार होतात, चवीला खूप छान लागतात. याचा वरचा लेअर जो आपण कोटिंग करून बनवलेला आहे तो अगदी क्रिस्पी तयार होतो. याच्या आतील जे आपण सारण बनवलेलं आहे त्याचीही टेस्ट खूप छान लागते. शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा केचपसोबत खाल्ले तरीही चालतील किंवा असेच कोरडे जरी तुम्ही हे वडे खाल्ले तरी चवीला खूपच छान लागतात. असे हे कुरकुरीत वडे तयार केलेले आहेत. दिसताना जेवढे सुरेख दिसतात ना त्यापेक्षाही छानच असे हे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. तुम्ही याचा आवाजही ऐकू शकता. तुम्हाला मी एक वडा तोडूनही दाखवते. वरून अतिशय क्रिस्पी आणि आतून मसालेदार असा हा वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.